नमस्ते मित्रांनो, तर गेली 10 दिवस मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड नाही केलेलात, कारण की त्यामागचं कारणच आहे ते. एक मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की माझ्या सासऱ्यांचं तेरावं होतं. मी तुम्हाला थोडंसं त्याच्यामधले जे पण आहेत पूजा वगैरे तुम्हाला दाखवलीत आणि त्यानंतर एक 10 दिवसानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहेत, कारण की तेराव्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी माझी जी आजी आहेत, माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहेत माझ्या आजीचे, तुम्ही बघू शकता माझ्या आजीला. आणि माझी आजी आम्हा सर्वांना सोडून गेली दुसऱ्याच दिवशी तेराव्याच्या. आणि काय सांगू म्हणजे माझी आजी आहेत ना, इतकी म्हणजे वेगळीच होती, आईपेक्षाही जास्त माझ्यासाठी. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बोलशाल की तू पण व्हिडिओ इथे शूट करत आहेत, पण एक आजीची आठवण म्हणून मी हे सर्व केलं. थोडे थोडे व्हिडिओ शूट केले, कारण की एक आजीची आठवण राहावी म्हणून. आणि आता आजीला म्हणजे आजीची मौत करून आलो आम्ही, त्याच्यानंतर घरी आल्यावरचा हा व्हिडिओ आहेत. तर इथं आजीच्या बहीण, ज्या मुली, पुतण्या, पुतणे सर्व इथे जमले होते आणि आम्ही सकाळी मौत केली आणि मग संध्याकाळच्या वेळेस आम्ही इथे राखेचा जो कार्यक्रम आहे त्या राखेच्या कार्यक्रमाला आम्ही इथे चाललो होतो. तर हे बघा इकडे हे माझे वडील, अशा इकडे 2-3 गाड्या होत्या, त्या गाड्यांमध्ये सर्व जे पाहुणे मंडळी होते ते चालले होते गावात आणि आम्ही पण चाललो होतो. आणि एक म्हणजे व्हिडिओ बनवताना पण असं खूपच अशी ताकदच नव्हती की व्हिडिओ बनवावं, कारण की आजचा जो दिवस आहे तो 11वा दिवस आहे. आज 11 दिवस झाले माझ्या आजीला आमच्यामधून जाऊन, तर पॉसिबल नव्हतं हे सर्व. पण म्हटलं एक आठवण राहावी, ती आमच्यातून गेलीत, तिची काही आठवण राहावी म्हणून मग मी इथे व्हिडिओ शूट केलेत. आणि मौतीच्या दिवशी तर म्हणजे सांगूच नका, व्हिडिओचं तर काही माझा मोबाईलच कुठे होता मला माहीतच नाही त्या दिवशी. तर जेव्हा ऐकलं तेव्हा लगेच पळत गेली आणि तिथे 2-3 दिवस मी तिथेच होती आणि नंतर मी घरी आली. आणि इकडे आम्ही आत्ता हे बघा इकडे जो राखेचा जो राख घेतल्यानंतर राख आपण जी गंगेत सोडतो, तर आम्ही इकडे गंगेवर आलो आहोत राख सोडण्यासाठी. तर इकडे ह्या माझ्या मावशी, सर्व ज्या माझ्या मावशा आहेत ते आहेत, माझी मम्मी सर्व इथे आलेले आहेत. म्हणजे माझ्या आजीच्या ज्या पण मुली आहेत, पुतण्या आहेत, त्या सर्व आल्या आहेत. आणि आता इथे आम्ही एक हस्ती टाकायला जाण्यापूर्वी एक पूजा असते, ब्राह्मण पूजा करतो, ती पूजा करून इथे हातपाय वगैरे धुवून पूजेला नंतर बसणार आहोत.
काचेची बांगडी होती, बरे.
एक सुद्धा जळायला नाही, चिपकले.
काचेची बांगडी. हातातल्या बांगड्या जळेलच नाही. हात काचेची.
प्लास्टिक होत्या का काचेची?
तुम्हाला टाकलं ना दादा, सहा आहे,
काचे बाई, हाड आहे.
आणि हो मित्रांनो, तुम्ही आता बघितलं की माझ्या आजीचं पूर्ण शरीर जळालं, पण तिच्या ज्या हातातल्या बांगड्या आहेत ना, त्या बांगड्या जशाशी तशा होत्या, फक्त एकामेकाला चिपकलेल्या होत्या, फुटलेल्या देखील नव्हत्या. आणि नंतर आम्ही मग त्या हस्तीची पूजा वगैरे करून झाल्यावर इकडे चाललो होतो होडीमध्ये बसून आतमध्ये हस्ती टाकायला. खरंच माझी आजी खूप खूप काही होती माझ्यासाठी, सांगू शकत नाही. पण मग तिचं जे म्हणजे आता काय बोलता तुम्ही मला बोलशाल की तू काय बोलते, तिच्यासोबत जे पण झालं ना, म्हणजे ती देवाघरी गेली, चांगलं झालं. तुम्ही बोलशाल की असं कोणी बोलतं का, पण हो, कारण की माझ्या आजीला इतका त्रास होता, ती एक एक दिवस मोजत होती, म्हणजे तिला खूप वेदना होत होत्या, आजारी होती खूप. तर देवानी तिच्या आत्म्यात शांती देऊ, तर मला असंच वाटतं. आणि हे बघा इकडे, कारण की प्रत्येक माणसाला एक ना एक दिवस जायचंच आहेत. हो, ती जर चांगली असती ना, म्हणजे बरी असती, खात वगैरे असती, थोडी हिंडत फिरत असती, तर ती अजून आयुष्यभर आमच्यासोबत असावी आम्हाला असं वाटलं असतं. पण मग ती आहेत ना एक खूप म्हणजे खूप दिवसापासनं, एक 10 एक वर्षापासनं त्रास सहन करत होती, आजारी होती. तर मग असं वाटतं की ठीक आहे, देवाने तिला व्यवस्थित नेलं, तिचे जास्त हाल नको व्हायला असं वाटतं. तर आत्ता इथे आम्ही हस्ती टाकायला मध्ये आलो होतो आणि हे माझे मामा आहेत, त्यांनी इकडे मध्ये येऊन हस्ती टाकली. इथे सर्वांनी दर्शन घेतले हस्तीचे आणि पुन्हा आता बाहेर चाललो आहोत आम्ही. हे बघा इकडे. आणि खरंच आईची आणि आईच्या नंतर आजीची ही जागा कोणीच घेऊ शकत नाही. खूप खूप प्रेम असतं आपल्या मुलींवर, नातींवर खरंच. कारण की ज्याची आजी म्हणजे ज्याला कोणाला आजी आहेत अजून पण, तर त्यांना माहिती आहे की आजीचं प्रेम कसं असतं म्हणून. आणि की स्पेशली म्हणजे माझ्या आजीचं खूप खूप जीव होता आमच्यावर, आमच्या सर्व नातींवर, सगळ्यांना खूप जीव लावायची. तर ह्या माझ्या बहिणी आहेत, माझ्या मावशीच्या मुली, ह्या माझ्या मावशी, मामी, सर्व मावशा, माझी मम्मी, हे सर्व तिथे सर्व गेल्या होत्या मध्ये हस्ती सोडण्यासाठी.
तर मी काल आजीचे व्हिडिओ नाही काढले.
काय सोडायचे हो, काही.
तसं माय नंतरची सासू वारली होती ना, पप्पाईच्या नातानी त्या आजी सगळं सगळं व्हिडिओ काढून घेतले. वारली बिरली तर नातून सगळं म्हणे एवढं आठवण राहील. आणि आता घरी जायचं होतं, पण घरी जाण्यापूर्वी इथे ज्यांनी कोणी म्हणजे आजीला पाणी दिले आहेत, माझ्या मामा मावशी, तर इथे सर्वजण आंघोळ करतायत, कोणी हातपाय धुत आहेत. तर कारण की कालपासून आंघोळ नाही, काही नाही, काहीच नाही. सकाळी सकाळी मौत झाली, म्हणजे ती वारली, म्हणजे त्याच्यानंतर मौत झाली, तर आंघोळी वगैरे नाही, जेवण नाही, खूपच म्हणजे असं मी सांगू नाही शकत, कारण की आजी गेल्याचं खूप खूप वाईट वाटतं. आता तुमच्यासोबत काय रडायचं. आणि दुसरं म्हणजे हे बघा, त्यानंतर आम्ही घरी आलो होतो इकडे. आणि आजचा दुसरा दिवस आहे, तर दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर हा माझा मामाचा मुलगा आहे, चाललाय एक्झामला, त्याची एक्झाम आहेत. आणि कसं असतं ना की माणूस गेलं तर जी कामे आहेत ना ती करावीच लागतात. स्कूल असो किंवा मुलांची एक्झाम किंवा इतर जे कामे शेतामध्ये तर करावीच लागतात. त्या माणसासोबत कोणीही जात नसतं, पण फक्त त्याच्या आठवणी एक सोबत असतात. त्याच्या आठवण आल्यावर थोडंसं वाईट वाटतं, थोडंसं म्हणजे खूप वाईट वाटतं. पण मग नाही कोणासोबत म्हणजे आपण रडणार तर किती रडणार आहेत ना, असं होतं. पण त्याची एक उणीव जी आहेत ना ती आपल्या आयुष्यात भासत असते, कायमच भासत असते. आहेत. आणि इकडे जे कपडे धुवून देत आहेत ना ते कपडे आम्ही वरती जिन्यावरती वाळू घालत आहेत, कारण की आज मस्त ऊन पडलंय. आणि इकडे आहेत ना माझे जे आजीच्या इकडे म्हणजे माझ्या मामांच्या इथे ना मळ्याची वस्ती आहेत, म्हणजे मळ्यामध्ये राहतात. तर मळ्यामध्ये राहतात, रस्ता वगैरे इतका चांगला नाही येत, म्हणजे सगळं पाऊस पाऊस. तर मग इकडे जे कपडे आहेत ना आज मस्त ऊन पडलेत, तर कपडे मस्त इकडे वरती जिन्यावरती वाळू घालत आहेत. तर हे बघा, ह्या ज्या आहेत ना ह्या माझ्या आजी आहेत, म्हणजे आजीच आहेत त्या नात्याने, म्हणजे माझ्या मामीची, माझ्या आजीची भाऊजई आहेत, म्हणजे माझ्या मामांची मामी आहेत. आणि इकडे बघा माझ्या मामांच्या शेतामध्ये आहेत ना कोबी होता, तर कोबी आता दिलीच, आताच कोबी दिली. आणि इकडच्या साईडला माझ्या मामाच्या मुलाने सोयाबीन पेरली आहेत. तर शेतीची कामे तुम्हाला बोलली, काही पण झालं तर शेतीची कामे ही टळत नसतात, ती करावीच लागतात. आणि हे बघा इकडे अशा पद्धतीने इकडे कपडे वाळू घातले आहेत इकडे जिन्यावरती. आणि ही माझ्या आजीची गादी आहेत, इकडे तुम्हाला समोर आता बघितलीच, तर इकडे गादी पण वाळू घातली आहेत उन्हामध्ये, कारण की इतकं मस्त ऊन पडलं आहेत ना. आणि मळ्याची वस्ती आहेत आणि रस्ता पण इतका व्यवस्थित नाही आहेत, म्हणून देवालाच का काळजी, कारण माझ्या आजीला काळजी असं म्हणावं असं वाटतं की इतक्या दिवस पाऊस चालू होता आणि ज्या दिवशी आजी गेली, म्हणजे काल आजी गेली आमच्यामधून, तर कालपासून इतकं कडक ऊन पडलं आहेत ना की म्हणजे एक इकडून पुढे 10 दिवस कडकच ऊन होतं.
म्हणजे हा दुसऱ्या दिवशीचा तेव्हाचा व्हिडिओ मी आज टाकत आहे. आणि ह्या 10 दिवसामध्ये पण ऊनच होतं, पाऊस आलाच नाहीत. कारण की खरंच तिला काळजी, तिला असं वाटलं की मळ्यामधून गाड्या कशा बाहेर निघतील, त्याच्यामुळे खरंच ऊनच होतं. आणि दहाव्याच्या दिवशी पाऊस आला, खूप खूप जास्त पाऊस आला. कारण की दहाव्याच्या दिवशी हा म्हणजे आजचा जो दिवस आहे, म्हणजे आज कालपासून श्रावण महिना चालू झाला आहे. तर हे बघा इकडे ही शेती आहेत माझ्या मामांची सर्व. आणि आपण असं बोलतो ना, माणूस जातो तो त्याच्या जीवानी जातो, त्याच्यानंतर खाणं पिणं काही कोणी सोडत नाहीत. तर प्रत्येकाचं म्हणजे प्रत्येकाची तीच रीत आहे, सांगायचं असं वेगळं काहीच नाही आहेत, करावंच लागतं ते प्रत्येकाला. हा?
काय सुरू
नाही हो, तसं नाही आई, माझं ना युट्यूबला चॅनल आहेत ना, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढते. तुमचा नाही काढत. हा, माझं मी काढते. हा, काही नाही. कपडे उडून खाली जाते हो पत्र्यावर. हा, ही पॅन्ट वाळली का पोराची? वाळली हा ना? मी रात्री धुवून टाकली माहिती का आधीची पॅन्ट, म्हटलं नको त्याला परत घालायला लागेल. तिकडे आहे ना जागा, तिकडे टाका वाळत.
पाहिजे ना, असे उघडून जाते का बाई?
हा, उडून जाते. मग.
तिकडे नको, तिकडे पाण्यात पडते.